Nasir electronics mobile shoppe, computer, furniture, e bike, भांडी सेंटर घेऊन आले डबल धमाका ऑफर. कोणतीही वस्तू खरेदी करा फक्त आणि फक्त 999 मध्ये. आधार पे उधार ऑफर. बजाज फायनान्सच्या सुविधेसह 0% व्याजदरामध्ये ई बाईकवरती LED TV free, mobile खरेदीवरती home theatre free, LED टीव्हीवरती sofa set free, कोणत्याही फर्निचरवरती गॅस शेगडी फ्री, वॉशिंग मशीन, आटा चक्कीवरती मिक्सर फ्री. एक्सचेंज ऑफरमध्ये जुनी बाईक घेऊन या, नवीन बाईक घेऊन जा.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
अल्पवयीन विद्यार्थिनीवर अत्याचार, सोनीच्या तरुणास 10 वर्ष सक्त मजुरी, पीडितेस नुकसान भरपाई देण्याचे निर्देश. अल्पवयीन विद्यार्थिनीला मध्यरात्री उसाच्या शेतात नेऊन तिच्यावर लैंगिक अत्याचाराचा प्रयत्न करणारा चंद्रकांत मधुकर लोंढे, वय वर्ष 26, राहणार अण्णाभाऊ साठे चौकानजीक सोनी, तालुका मिरज यास 10 वर्ष सक्त मजुरीची शिक्षा विशेष जिल्हा व सत्र न्यायाधीश क्रमांक 4 जे. ए. मोहंती यांनी ठोठावली. तसेच पीडितेस नुकसान भरपाई देण्याचे आदेशही देण्यात आले. या प्रकरणी सरकारी पक्षाच्या वतीने आरती देशपांडे साटवलीकर यांनी काम पाहिले. ही घटना 2021 साली घडली होती. खटल्याची हकीकत अशी की आरोपी चंद्रकांत लोंढे याचा परिचित असलेल्या विद्यार्थिनीशी संपर्क होता. त्याने पीडितेला मोबाईलवरून मेसेज करून मध्यरात्रीच्या सुमारास घराबाहेर बोलवले. त्यानंतर तिला कुमठे फाटा परिसरात एका शेतात तिच्यावर लैंगिक अत्याचार करण्याचा प्रयत्न केला. सकाळच्या सुमारास पीडिता घरात दिसत नसल्यामुळे तिच्या आईने मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात बेपत्ताची फिर्याद दाखल केली. दुसऱ्या दिवशी पीडितेस आरोपी चंद्रकांत यांच्या काकाने घरी आणून सोडले. यानंतर पीडितेच्या भावाने तिला घेऊन पोलीस ठाणे गाठले. तेथे घडलेली हकीकत पीडितेने पोलिसांना सांगितली. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून आरोपीचे आणि पीडितेचे कपडे जप्त केले. सदर खटला न्यायालयात सुनावणीस आला असता सरकार पक्षातर्फे 12 साक्षीदार तपासण्यात आले. यामध्ये पीडिता आणि तिची आई यांची साक्ष महत्त्वपूर्ण ठरली. तपासी अधिकारी यांनी केलेल्या तपासात पीडिता ही घटनेच्या वेळी अल्पवयीन होती आणि आरोपीने तिच्यावर लैंगिक अत्याचार करण्याचा प्रयत्न केल्याचे तपासात निष्पन्न झाले. न्यायालयात सादर करण्यात आलेल्या साक्षी आणि पुराव्याला अनुसरून विशेष जिल्हा व सत्र न्यायाधीश क्रमांक 4 जे. ए. मोहंती यांनी आरोपी चंद्रकांत लोंढे यास दोषी धरले. तसेच त्यास 10 वर्षे सक्त मजुरी आणि 10,000 रुपये दंडाची शिक्षा ठोठावली. पीडितेवर झालेल्या अत्याचारापोटी तिला भरीव नुकसान भरपाई शासनाकडून मिळण्याबाबतचे आवश्यक ते निर्देश यावेळी न्यायमूर्तींनी दिले. या कामी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे श्यामकुमार साळुंखे, पैरवी कक्षातील रेखा खोत, सुनीता आवळे, वंदना मिसाळ आदींचे सहकार्य लाभले.